मुळे गेले. ते म्हणले ब्रह्मचार्यांनी स्त्रीचा स्पर्श स्वीकारू नये कधी, दूर राहावं म्हणून उठले. आणि त्या सुनयना मातेने निकाल दिला, शुकाचार्य श्रेष्ठ. मग ते प्रश्न विचारला, म्हणले शुकाचार्य तो उठले पण नाहीत साधे, मग श्रेष्ठ कसं काय? त्यांनी सांगितलं की नारद मुनींच्या मनामध्ये स्त्री पुरुष भाव शिल्लक आहे, शुकाचार्यांच्या मनात स्त्री पुरुष भावच नाही, म्हणून त्यांची श्रेष्ठता आहे. पहिली पूजा त्यांची करायची, म्हणून श्रेष्ठापासून नमस्कार करून सुरुवात करायची. तर आता इथे प्रश्न असा पडला की पहिल्यांदा देवाच्या पाया पडायचं का गुरुच्या पडायचं? कबीर महाराजांना, कारण श्रेष्ठाला नमस्कार पहिला. ते दोहा मला पूर्ण माहित नाही, गुरु गोविंद दोनो खडे लागू किसके पाव, अशी सुरुवात आहे त्याची. तर पुढे ते असं सांगतात की मी पहिल्यांदा गुरूंना नमस्कार करतो. <clears throat> याचं कारण मला भगवंताची ओळखच माझ्या गुरूंमुळे, म्हणून गुरुकडून भगवंताची ओळख व्हावी असा निळोबारायांचा हेतू आहे. दुसरी गोष्ट नामदेवरायांची अशी की नामदेवराय हे सगुण साक्षात्कारी संत आहेत, पण तरी जेव्हा गोरोबा काकांनी सगळ्या संतांची परीक्षा केली, गुरुवर्य महाराज सांगतात नाही, प्रत्येक संतांचा एक उपाधी आहे, त्यांची विशेषता सांगणार. जसं आज जी नाथषष्ठी आहे त्या नाथ महाराजांचा उपाधी आहे शांती ब्रह्म. आणि शांती ब्रह्म आपण म्हणतो, त्यांनी स्वतःच्या नावामागं नाही लिहिलं शांती ब्रह्म. आपण लिहायला लावतो ना लोकांना, माझ्या नावामागे लिहा पत्रिका छापताना, माझा हा फोटो छापू नका, हा फोटो छापा असं सांगतो. तसं नाही ते संत तो, त्यांना समाजाने दुसऱ्या संतांनी दिलेला उपाधी आहे. तसं गोरोबा काकांचा उपाधी आहे संत परीक्षक. नुसते संत नाही, संतांचे परीक्षक आहेत. तर त्यांनी जेव्हा परीक्षा केली तेव्हा नामदेवरायांना सांगितलं हे गाडगं कच्चं आहे. आता नामदेवरायांचा इतिहास पहा, अगदी बालवयामध्ये भगवंताला त्यांनी हाताने जेवू घातले. म्हणजे सगुण साक्षात्कार नुसता नव्हे तर भगवंताला जेवू घातलं, इतके साक्षात्कारी आहेत. पण त्यांना सुद्धा गोरोबा काकांनी कच्चं मडकं म्हटलं. याचं कारण गुरुच्या द्वारा उपदेश प्राप्त झालेला नाही. मग ते विसोबा खेचरांना शरण गेले, त्यांनी उपदेश केला आणि मग ते मोक्षापर्यंत गेले. म्हणजे यद्यपि स्वरूप दृष्टीने नामदेवरायांना या कशाची गरज नाही, पण चरित्र या दृष्टीने मी सांगतो की अनन्यता म्हणजे काय, तर मी माझ्या गुरुशिवाय कोणाला ओळखतच नाही. आता तुम्ही बघा, आपल्याकडे जो जयघोष केला जातो तो पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम इतकाच आहे. त्याच्या पुढे आपण जे लावतो ना ते आपल्या आपल्या परंपरेचं, आपल्या आपल्या सद्गुरूंचं असं पुढे आपण म्हणण्याची पद्धती आहे. तर आता तुम्ही ते बघा, इतकी नावं म्हणतात, म्हणजे फार भारत माता की जय इथपर्यंत जातात. इथपर्यंत लांबवायची गरज आहे का?
तर तुम्ही घाला किती नाव, पण ती अनन्यता नाही, एवढं लक्षात ठेवा. अनन्यता म्हणजे मी माझ्या देवाला सोडून कोणालाही नमस्कार करत नाही. याचा अर्थ दुसरे देव देव नाही, दुसऱ्या देवाला मी मानत नाही असं नाही आहे, पण मी माझ्या देवाशिवाय कुणाला नमस्कार करत नाही. आता काही प्रसंगामध्ये मला एकाने फोन केला आणि त्यांनी विचारलं की आपण एक 14 दिवस गुरुवर्य महाराजांना कीर्तन प्रवचनाच्या रूपाने तर्पण केलं त्यांच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी, शिष्यांनी मिळून. तर मला एकाने संपर्क करून विचारलं, कोणी मोठे महाराज बोलवायचे का असं विचारलं. म्हणजे मोठे काय असतात, कोण असतं मोठं? आमच्या दृष्टीने आमचे गुरु सोडून कोणीच मोठं नाही. असतील त्यांच्या त्यांच्या ठिकाणी त्यांचं मोठेपण आहेच, पण आमच्या दृष्टीमध्ये सगळ्यात मोठं कोणी असेल तर आमचे गुरु आहेत. म्हणून आम्ही दुसऱ्या कोणाला मोठं मानतच नाही. त्यांचा मोठेपणा त्यांच्याजवळ, त्याला म्हणायचं अनन्यता. मी गुरुवर्य महाराजांच्या बरोबर पायीवारी केली. आम्ही गेलो जेजुरीला. आता नाव सांगत नाही मी, मोठी व्यक्ती. त्यांनी येऊन गुरुवर्य महाराजांना सांगितलं चला खंडोबाला जाऊ. माझ्या समोर घडलं. गुरुवर्य महाराज म्हणले आम्ही येत नाही, खंडोबाला परत कधी येऊ. घरी गेलं, चातुर्मास संपला की परत कधीतरी येऊ, आत्ता यायचं नाही. आत्ता आम्ही पांडुरंगाशिवाय कोणाचंही दर्शन घेणार नाही. याला म्हणायचं अनन्यता. म्हणून भगवंताचं अनन्यतेने चिंतन करणं याचा अर्थ भगवंताशिवाय कशाचंही स्मरण नसणं. जगद्गुरु तुकोबाराय त्या मागणीचा अभंग आपला रोज चालू आहे, हे चिदान देगा देवा तुझा विसर न व्हावा. तर विसर न व्हावा याचा अर्थ आधी स्मरण झालं पाहिजे. ज्याला स्मरणच झालेलं नाही त्याला विस्मरण व्हायचा काही प्रश्नच नाही. उद्या मी जर तुम्हाला म्हणलं की माझ्याकडून तुम्ही 500 रुपये घेऊ नका, तर घेऊ नका म्हणायला आधी माझ्याकडे असले पाहिजे. माझेच खिसे जर फाटके असतील तर घेऊ नका म्हणायला काय शिल्लक राहील. तसं विसर न व्हावा याचा अर्थ स्मरण झालेलं आहे, आणि झालेलं स्मरण कधीही न सुटणं याला म्हणतात अनन्याश्चिंतयंतो माम. बरं, नुसतं चिंतनापर्यंत थांबून चालत नाही, तर ये जनाहा पर्युपासते, <clears throat> त्याच्याप्रमाणे ते उपासना करतात. उपासना करतात याचा अर्थ असा, विठ्ठल गीती गावा असं आहे ना, किंवा बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल आणि करावा विठ्ठल जीव, याला म्हणायचं पर्युपासते. नाहीतर लोकांची अवस्था अशी होती की मला आता कळलं मला काय करायची गरज आहे, मी अनन्यतेने चिंतन केलं झालं. तसं नाहीये. अनन्यतेने चिंतन करून त्याचा परिणाम, त्याची परिणती ही त्या भगवंताची सातत्याने उपासना. कर्मे ईशू भजावा.
यद्यत कर्म करोमी तत्तदखिलम शंभो तवाराधनम. मी जे जे कर्म करीन ते हे आहे. संचार प्रदयो प्रदक्षिण विधी, त्याचं चालणं म्हणजे भगवंताची प्रदक्षिणाच आहे. स्तोत्र आणि सर्वागिरो, बोललेला प्रत्येक शब्द हे स्तोत्रच आहे, भगवंताची स्तुतीच आहे. आणि पुढे यद्यत कर्म करोमी तत्तदखिलम शंभो तवाराधनम, किंबहुना मी जे जे कर्म करतो ते ते सर्व तुझी उपासनाच आहे. याला म्हणायचं पर्युपासते. तिन्ही गोष्टी अतिशय दुर्मिळ आहे. अनन्यता दुर्मिळ आहे, अनन्यतेने चिंतन दुर्मिळ आहे. म्हणजे जो अनन्य आहे तो पुन्हा चिंतनात प्रवृत्त झाला पाहिजे. अनन्यतेने चिंतन करणारा उपासना करणं अवघड आहे, कर्मात प्रवृत्त होणं अवघड आहे. आणि आपल्या सर्व कर्मांना भगवंताला समर्पित बुद्धीने उपासना म्हणूनच तो करतो. अशा तीनही गोष्टींनी जो युक्त होतो तर भगवंत सांगतात तेषाम, त्यांच्याविषयी मी नित्याभियुक्तानाम, मी त्यांच्या ठिकाणी नियमितपणाने नित्यतेने योगक्षेमम वहाम्यहम, म्हणजे मी त्यांच्याशी एकनिष्ठेने राहून त्यांच्या योगाचा आणि क्षेमाचा भार मी माझ्या मस्तकी वाहतो. नित्याभियुक्तानाम या शब्दाचा अर्थ असा होतो की जे माझ्या ठिकाणी नित्य स्वरूपाने माझ्या ठिकाणी रत राहतात. आपली गोष्ट अशी आहे, विषयाविषयीची जरी अनुकूल बुद्धी असली तरी ती त्याच विषयाविषयी किती काळ अनुकूल राहील काही सांगता येत नाही. एखादा विषय प्राप्त होईपर्यंत अनुकूल असतो, प्राप्त झाल्या झाल्या प्रतिकूल होतो. फार लांब तर सांगत नाही तुम्हाला. गुरुवर्य महाराजांकडे एक मनुष्य आला आणि तो लग्नाची पत्रिका घेऊन आला. माझ्या समोर घडलेलं बरं. तर गुरुवर्य महाराजांनी विचारलं, बाळ तू लग्न होण्यापूर्वी बरा होतास का लग्न झाल्यावर बरा आहे? तो म्हणलं लग्न होण्यापूर्वी बरा होता, स्वातंत्र्य होतं. लग्न झाल्यावर बांधला गेलो, प्रपंचामध्ये अडचणी फार आल्या. मग म्हणले जर तू लग्न होण्यापूर्वी चांगला होतास तर मुलाचं लग्न कशाला लावतात? <laughs> तर तो सांगतो त्याची वाट लागल्याशिवाय मला बरं वाटणार नाही. <laughs> मी जे कष्ट भोगले, म्हणजे तो चांगल्या शब्दात सांगतो की मी जे कष्ट भोगले ते त्याला झाल्याशिवाय मला बरं वाटणार नाही. तर कष्ट भोगले म्हणजे माझी जी वाट लागली ती त्याची लागेपर्यंत काही मला बरं वाटणार नाही. म्हणून प्रपंचाविषयी मनुष्याच्या बुद्धीमध्ये अनुकूलता फार काळ टिकत नाही. माणसाला लग्न होईपर्यंत लग्न करावं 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 वाटतं, झाल्याबरोबर वाटतं उगीच लग्न केलं. मग मी अशा लोकांना विचारतो, आधी अक्कल नव्हती का तुला? तर आधी तुला अनुकूल वाटत होतं, आता वाटायला लागलं प्रतिकूल.
काही लोक घर बांधतात, मग घर बांधताना फार कष्ट घेऊन बांधतात, बांधून झाल्यावर म्हणतात उगीच बांधलं, मग कशाला बांधलं? <laughs> आधी अक्कल नव्हती का? आणि बरं नुसतं बांधत नाहीत, लोकांकडून उसणं पासणं घेऊन कर्ज करून बांधतात <clears throat> आणि बांधल्यावर म्हणतात उगीच बांधलं. ते गळायला लागलं की त्रास होतो. ते गुरुवर्य महाराज गोष्ट सांगतात, एका माणसाने घर दिलं भाड्याने आणि त्यांनी खिळा ठोकला भिंतीला. तर तो म्हणतो, तू खिळा भिंतीला ठोकतो, भोक माझ्या हृदयाला पडतं. एवढं कोणी सांगितलं होतं करायला? म्हणजे प्रपंचाविषयी मनुष्याची बुद्धी अनुकूल राहीलच असं काही सांगता येत नाही. बुद्धी सोडा, विषय अनुकूल राहील असं सांगता येत नाही. आपली समोर त्याच्याविषयी अनुकूल बुद्धी समजा चुकून टिकलीच तर समोर त्याच्या अनुकूल बुद्धी टिकली पाहिजे ना, ती टिकत नाही. म्हणून आपल्याला नित्य अनुकूल जर काही असेल तर आपला आत्मरूप सोडून काही अनुकूल नाही, बाकी सगळं प्रतिकूल आहे. उपनिषद वाक्य असं आहे, आत्मनस्तु कामाय सर्वम प्रियम भवती. <clears throat> आपल्याला कोणतीही वस्तू यासाठी प्रिय असते कारण ती आपल्याला अनुकूल असते. ज्यावेळी ती गोष्ट आपल्याला अनुकूल राहत नाही, आपल्याला प्रिय सुद्धा राहत नाही. कुत्रा, आता इथं किती लोकांना कुत्र्याबद्दल किती आत्मीयता आहे मला माहित नाही, पण शहरी भागामध्ये ती कुत्री माणसाच्या पांघरूणात झोपतात, माणसाच्या गाडीत फिरतात. म्हणजे काही श्रीमंत लोकांकडे तर कुत्र्यांकरता वेगळ्या गाड्या आहेत आणि त्या गाडीत ती कुत्री फिरतात. पण समजा एखाद्या वेळी ते कुत्रं पिसाळलं तर त्याला काय करतात हो? मारून टाकतात. मग कितीही प्रिय असला तरी आता तो अनुकूल राहिला नाही. म्हणून अनुकूल विषयाविषयीची अनुकूल बुद्धी जोपर्यंत टिकेल तोपर्यंत पदार्थ अनुकूल. आणि समजा ती बुद्धी आपली टिकली नाही तर तोच पदार्थ प्रतिकूल होतो. जो आजपर्यंत सुखाला कारण होता तो दुःखाला कारण होतो. नवीन गाडी घेतली, गाडी बंद पडली, झालं दुःख सुरू झालं. धक्का मारायला लागला चालू करायला, अपमान होतो, दुःख झालं. <clears throat> याचाच अर्थ असा आहे की आपण प्रपंचाच्या विषयी कितीही नित्ययुक्त असलो तरी त्याचं फल नाही. याचं कारण ज्याच्या विषयी नित्ययुक्त आहोत ते नित्य नाही ना, ते अनित्य. मग ज्याच्याविषयी आपण नित्ययुक्त होतो तेच जर स्वरूपाने अनित्य असेल तर त्याचं फल नित्य कसं असेल? म्हणून नित्य बुद्धी त्याच्याविषयी असावी जो नित्य आहे. आणि नित्य किंवा स्थिर कोण तर भगवंत सोडून काहीच नित्य नाही. तुझं विण काही स्थिर राहे ऐसे नाही, तुझ्याशिवाय दुसरं काही नित्य नाहीच. म्हणून त्याच्याविषयी नित्यतेने, त्याच्याविषयी अनन्यतेने, त्याच्याविषयी श्रद्धेने जो त्याचं चिंतन करतो, त्याची उपासना करतो, त्याचा योगक्षेम भगवंत वाहतो. उद्या कोणीही उठून असं म्हणेल की माझं ओझं भगवंतानी घ्यावं, असं घडत नाही.
जो संपन्नतेमध्ये भगवंताला विसरत नाही त्याला विपन्नता येत नाही. जो विपन्नतेमध्ये भगवंताला आठवतो त्याला संपन्नता येते, पण ती संपन्नता विपन्नता जावी म्हणून भगवंताची उपासना त्यांनी केलेली असल्यामुळे जेवढी उपासना तेवढं टिकतं, तेवढं संपलं की संपलं. पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची युती उतरे, मग येऊ लागती माघारे मृत्यूलोका. तिथून ज्याप्रमाणे ते खाली येतात तशीच ही अवस्था आहे. रावाचा रंक होतो, रंकाचा राव होतो, चालू राहतो. म्हणून भगवंताविषयी अनन्य असणं, भगवंताचं अनन्यतेने चिंतन करणं, भगवंताची अनन्यतेने उपासना करणं आणि भगवंताच्या ठिकाणी नित्य स्वरूपाने युक्त असणं. म्हणजे काही लोकांचं असं असतं की सोमवारी एक देव, मंगळवारी एक देव, बुधवारी एक देव, तर या पद्धतीने केलेली उपासना ही निष्फल असते, त्याला कुठल्याही प्रकारचं फल नाही. म्हणून आता मध्ये कोणी शिवभक्तीचं महात्म्य सांगितलं, एक गर्दी झाली मंदिरात, आबा बाबा बाबा, पहाटे 3 पासूनच रांग आलो. म्हणलं भगवान शंकराचं भाग्य उजळलं याच्यामध्ये, एवढं पार रांगा लावून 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 लोक जायला लागले. आता कुठं राहिलं? राहिलं नाही. मग त्याचं फल काय? फल काही होणार नाही, कारण तुम्ही जी मुळात प्रवृत्ती झाली तीच तुमची विषय प्राप्तीच्या इच्छेने झाली. जी प्रवृत्ती झाली तीच दुःख होऊ नये म्हणून झाली. ती प्रवृत्ती जर ज्ञानपूर्वक होईल, म्हणून तर गुरुवर्य महाराज सांगतात भक्तीमध्ये सुद्धा सर्वश्रेष्ठ कुठली असेल तर ज्ञानोत्तर भक्ती, की ज्या भक्तीमध्ये इथे जेवढ्या अटी सांगितल्या या सगळ्याचा कळस आहे. अनन्यतेचाही कळस आहे, चिंतनाचाही कळस आहे, उपासनेचाही कळस आहे, नित्ययुक्ततेचाही कळस आहे. आणि हे सगळं असताना कोणत्याही फलाची अपेक्षा नाही. म्हणून सर्वश्रेष्ठ भक्ती ही ज्ञानोत्तर भक्ती. सर्वश्रेष्ठ भक्ती ही कल्पित द्वैतामधली भक्ती आहे. भक्त्यर्थम कल्पितम द्वैतम अद्वैतात अपि सुंदरम. अद्वैतापेक्षा सुद्धा रम्य अशा स्वरूपाच्या कल्पित द्वैताचा स्वीकार तो ज्ञानोत्तर भक्तीमधला भक्त करत असतो. सांगण्याचं तात्पर्य, भगवंताने आपलं योगक्षेम व्हावं असं वाटत असेल तर आपण सुद्धा भगवंताला तितक्याच अनन्यतेने शरण गेलं पाहिजे, तितक्याच अनन्यतेने त्याचं चिंतन केलं पाहिजे, तितक्याच अनन्यतेने त्याची उपासना केली पाहिजे आणि त्याच्या ठिकाणी नित्ययुक्त राहिलं पाहिजे. म्हणजे भगवंताचं क्षणभर सुद्धा विस्मरण होता कामा नये. तुम्हाला एक सामान्य नियम सांगतो, परमार्थ करणाऱ्याकडे काय असलं पाहिजे तर किमान आपल्या प्रपंचावर आपल्या परमार्थाचा प्रभाव दिसला पाहिजे. झालंय असं की आपल्या परमार्थावर प्रपंचाचा प्रभाव दिसतो.
एक कीर्तनकार कीर्तनाला गेले तर तिथे आमचे एक मित्र, वयाने बरेच मोठे माझ्यापेक्षा, पण ते सगळीकडे जातात. म्हणजे त्यांना काही विधिनिषेध नाही की अमुक ठिकाणी मी जात नाही असं काही नाही, कुठेही जातात. तर ते त्या कीर्तनाला गेले, तर कीर्तन झाल्यावर ते भेटले त्यांना. भेटल्यावर त्यांना काय विचारलं, म्हणले महाराज तुम्ही लहानपणी तमाशात होते का असं विचारलं. त्याचं कारण काय, त्या कीर्तनामध्ये त्या तमाशाचा प्रभाव दिसला की तमाशामध्ये जी गोष्ट, आणि त्याच्या पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की पण तुम्हाला एक सांगू का म्हणला महाराज, अमुक अमुक बाई जे गवळण म्हणतात ती काय तुम्हाला जमली नाही म्हणले. <laughs> तुम्ही एवढा प्रयत्न केला पण त्यांच्या इतकं काही तुमचं झालं नाही असं सांगून आले ते. आणि ते मला सांगितलं पुन्हा त्यांनी की असं सांगून आलो त्यांना. म्हणलं आता तुम्ही ते आपला काय तो प्रांत नाही. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की आपल्या कीर्तनावर तो प्रभाव दिसतो, तर हे दुर्दैव आहे. आपल्या प्रपंचावर आपल्या परमार्थाचा प्रभाव दिसला पाहिजे. <clears throat> Shrimad भागवतामध्ये एक कथा आली. आपल्या सद्गुरूंकडे एक शिष्य गेला आणि त्यांनी सांगितलं मला ज्ञान प्राप्त होत नाही, काय करू? तर म्हणले असं कर, शेजारच्या गावामध्ये एक व्यापारी, त्या व्यापाऱ्याकडे जा आणि त्याला जाऊन सांग की मला उपदेश करा काहीतरी. आता हा संन्यासी गुरुकडं एवढं आयुष्यभर राहिलेला आणि एका व्यापाऱ्याला जाऊन त्यांनी म्हणायचं की मला तुम्ही उपदेश करा. आता गुरुची आज्ञा गेला, तर गेल्यावर त्यांनी लांबून पाहूनच विचारलं, माझ्याकडे कशाला उपदेश घ्यायला म्हणून. हा स्तिमित झाला की मी तर ह्याला काय सांगितलं, ह्याने कसं काय ओळखलं? तर तो म्हटला मला ज्ञानप्राप्ती व्हावी अशी इच्छा आहे, तर मला काहीतरी मार्ग सांगा, तुम्ही काय करता ते सांगा. कारण सिद्धस्य लक्षणाने साधकस्य साधनानी भवंती. तर तुम्ही काय करता ते सांगा, मी करतो. तो म्हणला मी माझ्या एकही गिऱ्हाईकाला फसवत नाही, मी जास्त नफ्याची अपेक्षा ठेवत नाही आणि माझ्या येणाऱ्या प्रत्येक गिऱ्हाईकामध्ये मी देव पाहतो, याच्याशिवाय मी काहीच करत नाही. म्हणजे तुम्ही प्रपंच जर नीट केला तरी मोक्ष होतो, पण लोक प्रपंचही नीट करत नाहीत, परमार्थही नीट करत नाहीत, पण परमार्थावर प्रपंच करतात. हे तर सगळ्यात वाईट. म्हणजे एक वेळ तुम्ही परमार्थ करू नका, पण परमार्थावर प्रपंच करू नका. आणि या अनन्यतेने जो मला शरण जाईल त्याचा योगक्षेम मी वाहतो. मौली असं म्हणतात, पै सर्व भावी उखीते जे ओपिले मज चित्ते, जैसा गर्भगोळू उद्यमाते कोणाही नेणे. ज्याप्रमाणे गर्भामध्ये असलेला जीव उद्यमाते नेणे म्हणजे त्याला ज्याप्रमाणे काहीही कळत नाही, त्याला त्याची तहान कळत नाही, भूक कळत नाही, काही कळत नाही. म्हणजे तहान भुकेचं निवारण कसं होतं? तर तुम्ही एखाद्या मातेला विचारा, मी विचारून सांगतो तुम्हाला. आयुर्वेदामध्ये असं दिलंय की गर्भामध्ये चौथ्या महिन्यात प्राण येतो आणि म्हणून तिथून पुढे डोहाळे सुरू होतात.
डोहाळे म्हणजे त्या गर्भामधल्या जीवाची इच्छा ही त्या मातेकडून अभिव्यक्त होते. त्याप्रमाणे त्या गर्भाला भूक लागली की मातेला भूक लागते, गर्भाला तहान लागली की मातेला तहान लागते, आणि मातेची तहान शमली की त्या गर्भाची शमते, मातेची भूक शमली की गर्भाची शमते. हे ज्याप्रमाणे घडावं की त्या गर्भाला आपल्या खाण्यापिण्याचाही विचार करावा लागत नाही, तो विचार त्याची माता करते. त्याप्रमाणे जो माझ्या ठिकाणी अशा अनन्यतेने संपन्न होऊन उपासनेमध्ये प्रवृत्त होतो त्याच्या तहान भुकेला सुद्धा मी निवारण करतो. म्हणजे भगवंतानी खाल्लं की हा ढेकर देतो, एवढी त्याची योग्यता आहे. तैसा मी वाचूनी काही आणि एक घुमटेची नाही, मजची नाम पाही जेणे या ठेविले, ऐसे अनन्य गतिके चित्ते चिंतित साते माते, जे उपासिती तयाते मीची सेवी. <clears throat> आता आम्ही काही ज्ञानेश्वरीचा थोडा विचार करत आहोत. आपल्या सप्ताहामध्ये जेवढे लोक पारायणाला बसणार आहेत त्या सगळ्यांना एक एक ज्ञानेश्वरी द्यायची. तर त्याच्यामध्ये काही थोडं प्रिंटिंगच्या चुका आहे, मग ते नीट करण्याकरता आम्ही आता काही प्रयत्न करत आहोत. तर तिथे एक गमतीशीर शब्द आला, म्हणजे आता तो अभ्यास ज्यांनी केला त्यालाच कळेल की मी सांगतोय किती महत्वाचा आहे. एक ओवी अशी आहे, पार्थू द्रोणाचा केला असा शब्द. तर बहुतेक सर्व जेवढ्याही लोकांनी त्या ओवीचा अर्थ दिलाय त्या सगळ्यांनी द्रोणाचार्यांनी घडवलेला असा केलाचा अर्थ केला. पण दादांनी केला या शब्दाचा अर्थ केलाय प्रिय. केला या शब्दाचा अर्थ आहे प्रिय, आवडता. तर पार्थू द्रोणाचा केला नाम आवडता शिष्य. तर केला या शब्दाचा आवडता असा अर्थ कुणीच लिहिला नाही, दादांनी लिहिला. आणि त्याच्यानंतर मी तो शोधला तर ते मोल्सवर्थ नावाचा एक मनुष्य आहे, त्यांनी एक शब्दकोश केलाय. त्या शब्दकोशात केला या शब्दाचा अर्थ प्रिय असा दिलाय. म्हणजे जो दादांनी लिहिला तो अगदी बिनचूक आहे आणि इतक्या बिनचूक स्वरूपाने चिंतन करून दादांनी अर्थ केलाय. म्हणून ज्ञानेश्वरीचा अर्थ जर आपल्याला कधी पाहायचा झाला, आता आपल्याला अजून काही 2-3 प्रकारांनी ज्ञानेश्वरी आता प्रकाशित करायची या 2-4 महिन्यात. त्यातला एक प्रकार असा की ओवी, ओवीच्या खाली लगेच अर्थ आणि त्याच्या खाली लगेच त्याच ओवीतले अवघड शब्द, अशा स्वरूपाने ज्यांना खास अभ्यासच करायचा आहे त्यांच्याकरता तशा स्वरूपाने ज्ञानेश्वरीची एक रचना करायचं आता डोक्यात आहे. आता आपल्या पारायणाला येणाऱ्या लोकांना जी द्यायची ती सटीप द्यायची, पण त्याच्यामध्ये सटीप म्हणजे सुद्धा एका ओळीमध्ये 2च चरण, आणि दोन ओळीमध्ये एक ओळी अशा स्वरूपाने तिची रचना केली. कारण अशा ह्या याच्यात काय होतं की एखादा शब्द वर राहतो, दंड खाली असतो, तर माणूस तिथे थांबायला चुकतो, मग पारायणामध्ये जुळत नाही. मग ते एका ओळीत एकच ओवी असली म्हणजे बरोबर मनुष्य सगळ्यांचं पारायण एकसारखं होतं. काल त्या छापायला दिल्या ज्ञानेश्वरी, ते आता एक 8 दिवसामध्ये आपल्या आश्रमात येतील. अक्षय तृतीयेला त्याचं प्रकाशन करायचं आणि आपल्या सप्ताहामध्ये सगळ्यांना त्या ज्ञानेश्वरी द्यायच्या. असो, खरं तर आमचा सप्ताह करण्या इतका उत्साह नाहीये, पण गुरुवर्य महाराजांचा शब्द असल्यामुळे ते कर्तव्य म्हणून करणं आहे. आणि जे गेल्या वर्षी दादांच्या उत्सवामध्ये होते त्यांनी गुरुवर्य महाराजांच्या मुखातून ऐकलेलं आहे की महाराज आत बसलेले होते, तर आत बसून त्यांनी सांगितलं हे होणार म्हणजे होणारच असं सांगितलं. त्यामुळे ते करणंच आहे, त्यामुळे कर्तव्य बुद्धीने हा सप्ताह करायचा आहे. त्या ज्ञानेश्वरीमध्ये गुरुवर्य महाराजांचं एक चांगल्यापैकी प्रकाशचित्र सगळ्यांच्या स्मरणात राहील असं, आणि त्या सप्ताहाचं एक स्मरण म्हणून ती ज्ञानेश्वरी प्रत्येकाला द्यायचं असा संकल्प केलेला आहे. आणि गुरुवर्य महाराजांचा संकल्प असल्यामुळे आम्हाला काही फार प्रयत्नही करावा लागत नाही. आम्ही करणारे नाहीच, करून घेणारे तेच आहेत, आम्ही निमित्त मात्र आहोत. पण आम्ही नुसता संकल्प केला की ज्ञानेश्वरी द्यायची, की दुसऱ्या दिवशी लगेच माणसं तयार झाली की आम्ही याच्यामध्ये सहभाग घेतो. एका दिवसात लोक तयार झाली. असं ते आता चालू आहे. तर आता पुष्कळशी तयारी झाली. मला असं वाटतं की ही सगळी लोकं असायला पाहिजे होती या सप्ताहाला. आमचे बाबुराव दादा, आमचे राजे, आमचे भाऊसाहेब, गुरुवर्य महाराज, ही सगळी मंडळी जर त्या सप्ताहामध्ये असती तर आम्हाला फार आनंद झाला असता. पण काय शेवटी आमचं काही प्रारब्ध आहे की ज्यामुळे तो योग काही जुळून आला नाही. पण तरी माझ्या मनाची अशी साक्ष आहे की त्या सप्ताहामध्ये सगळे इथे राहतील, त्या सगळ्यांना त्याचा अनुभव येईल. <clears throat> झालेल्या सेवेमध्ये जे योग्य आहे, शास्त्र संवाद आहे, ते माझ्या गुरुपरंपरेचं आहे, गुरुवर्य महाराजांचं आहे, त्याचा अवश्य अंगीकार करा. अयोग्य माझं माझ्याजवळ राहू द्या. झालेली सेवा रुक्मिणी प्राण संजीवन बाप विठ्ठलेशाच्या चरणी, संत सम्राट महाकैवल्य तेजोनिधी ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, सकल संत परंपरा, सकल गुरु परंपरा, तीर्थरूप गुरुवर्य महाराज, तीर्थरूप आईसाहेब, तीर्थस्वरूप मालक आणि ज्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं ही सेवा आहे त्यांचे बाबुराव दादा, या सगळ्यांच्या चरणी समर्पित करून सेवेला विराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री सद्गुरु साखरे महाराज.
बोला मामा. हा, इथं कल्याणला. बस आता 10 मिनिटात सुरू होत आहे. हा.